आता पुन्हा आपल्या सगळ्यांच्या समोर अधिकारी असतील, सीओ असतील, सगळ्यांसमोर जी चर्चा झाली त्यातून आता सर्वानुमते म्हणजे उपोषणकर्ते आणि पदाधिकारी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी हे काम सुरू करण्यात येईल असं सर्वांनी एकमताने मान्य केलं.
शेवटचं
तसं लेखी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिलं.
दाखवा, दाखवा, पत्र दाखवा, करेक्टेड कॉपी दाखवा.
सर्वांनी याच्यावर येतो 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 सगळ्यांकडे.
अर्थातच मी उशिरा का होईना, आम्ही गेले अनेक दिवस हीच विनम्रपणे मागणी करत होते. आमचा कुठलाही हट्ट नव्हता. आमची एवढीच या महाराष्ट्राच्या मायबाप सरकारला विनंती होती की बाबांनो, आमचे शिवभक्त हे बनेश्वर मंदिराला येतात, तिथे भक्त येतात, तिथे अनेक तिथे गार्डन चांगले आहे तर पर्यटक येतात आणि ही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यामुळे या भूमीचा मान सन्मान करा. तिथे येणारे ज्येष्ठ नागरिक, महिला, त्यांची सुविधा व्हावी हा त्याच्या मागचा हेतू होता. फक्त सातशे मीटरचा रस्ता. पण तुम्ही सगळ्यांनी आलेल्यांनी जे सहकार्य केलं, मीडियाला जर या उन्हामुळे गैरसोय झाली असेल, कॅमेरामॅनला झाली असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पण तुमच्या पोलीस यंत्रणेत ते पण बिचारे उन्हात फिरत होते, लांबून लांबून दिसत होते मला, पण ते सगळे आज इथे आलात, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि बनेश्वर वर विश्वास ठेवणारे.
माझी ताईंना विनंती राहील, बाबांच्या हस्ते कृपया त्यांनी नारळ या ठिकाणी लिंबू सरबत घेऊन या ठिकाणी हा
Thank you. थांबा, मी त्यांना दाखवेन.
अहो त्यांना पण द्यायचं, त्यांचं पण झालं.
त्यांनी उपोषण सोडा अशी माझी विनंती.
तुम्ही या.
एकजुटीचा
ताईंनी घ्यावं अशी विनंती ताईंना.
बनेश्वर भगवान की, लोकशाहीचा बनेश्वर भगवान की.